मैत्रिणींनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर. चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड घरोघरी मातीच्या चुली. जानकी त्या मुलीला म्हणत असते, देवी आईच्या दारामध्ये आपण आज भेटलो, हा फक्त योगायोग नसू शकतो. यामागे तिचीच काहीतरी इच्छा असेल तर तुम्ही सांगा ना काय झालंय, कदाचित मी तुमची मदत करू शकेल. आणि ती मुलगी रडत असते. जानकी तिची समजूत काढते आणि म्हणते, सांगा ना. जानकी परत म्हणते, सांगाल, विश्वास ठेवा माझ्यावर. आणि ती मुलगी रडत असते. तिकडे शरू देवी आईच्या प्रदक्षिणा घालत असते आणि जानकी तिला म्हणते, शांत व्हा तुम्ही. आणि जानकी त्या मुलीला घेऊन दुसरीकडे जात. जानकी परत विचारते, काय झालं हे सांगाल का? आणि ती मुलगी म्हणते, काय सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू? ती म्हणते, मी प्रेग्नेंट आहे आणि माझं लग्न नाही झालंय अजून, मी अविवाहित आहे असं म्हणते आणि रडत असते. शरूची नजर तिकडे जाते. शरू देवीला हात जोडते आणि जाणार तोच गुरुजी म्हणतात, शर्वरीताई तुमच्या प्रदक्षिणा पूर्ण झाल्या नाहीत, असं थांबू नका तुम्ही. आणि परत शर्वरी प्रदक्षिणाला सुरुवात करते. ती मुलगी म्हणते, माझं नाव ज्योतिता, मी गेल्या 4 वर्षापासून एका मुलावर प्रेम करते आणि तो मला नेहमी झुलवत आला. आज लग्न करतो, उद्या लग्न करतो असे खोटी आश्वासनं देत आला. मी त्याच्यावर विश्वास ठेवला, त्याला जे हवं होतं ते सगळं दिलं, अगदी स्वतःला सोपवलं मी त्याच्याकडे. माझ्या पोटात जे बाळ आहे ते त्याचंच आहे. त्याने जर माझ्याशी लग्न केलं असतं तर किती गोड कौतुक झालं असतं माझं. मी गावभर पेढे वाटले असते आणि माझ्या घरच्यांनीही माझं किती लाड कौतुक केले असते. पण एका अविवाहित मुलीसाठी ही गोष्ट म्हणजे फाशी देण्यासारखी आहे हो. आणि ती परत रडत राहते. सुख, आनंद, शांती, समाजातली इज्जत, माझ्या घरच्यांची आबरू हे सगळं जाळून टाकणार आहे आज मी. माझ्या घरच्यांना जेव्हा ही बातमी कळली ना तेव्हा मला हाकलून द्यायला त्यांनी घरातून. माझ्याकडे काही पर्यायच शिल्लक नाही राहिला. याच मंदिरात तो मला घेऊन यायचा, याच मंदिरामध्ये त्यानं मला शपथा दिल्या होत्या, म्हणून आली आहे मी देवी आईकडे या देवीला जाब विचारायला. आणि ती पुढे म्हणते, मला माहिती आहे मी किती डोकं इथं आपटलं ना तरीही माझ्या प्रश्नांची उत्तरं नाही देणार, म्हणून मी आता माझ्यापुरतं उत्तर शोधलंय आणि मी हा विषय आता इथे संपून टाकणार. ती पुढे म्हणते, मी आणि हे माझ्या पोटातलं पाप संपून टाकणार मी हे सगळं. आणि जानकी तिच्याकडे पाहतच असते. ती मुलगी म्हणते, नाही जगायचंय मला, संपून टाकेल मी स्वतःला. आणि त्यावर जानकी म्हणते, हे बघा तुम्ही असं रडू नका, सावरा स्वतःला, निघेल काहीतरी मार्ग यातून. ती मुलगी म्हणते, माझं दुःख तुम्हाला नाही कळणार, तुम्ही माझा नाद सोडून द्या, मी आज संपून टाकणार आहे स्वतःला. मी कोणासाठी जगू आणि काय करू या बाळाचं. आणि मागून आवाज येतो, मग मला द्याल तुमचं बाळ? आणि दोघेही मागे वळून पाहतात. आणि इकडे ओवी लपत छपत तो मोबाईल घरामध्ये घेऊन येते, तिच्या रूममध्ये जाते आणि बॅगमध्ये ठेवणार आणि मागून ऋषिकेश येऊन पकडतो आणि म्हणतो, सापडली लबाड, काय ग काय करत होतीस? आणि तिच्या हातातली बॅग खाली पडते आणि घाबरून म्हणतो, बाबा तुम्ही आलात, घाबरले ना मी. आणि ऋषिकेश म्हणतो, अरे बापरे, आमची ओवी घाबरते सुद्धा. आणि काय ग तू घाबरण्यासारखं काय करत होतीस?
ऋषिकेश परत ओवीला विचारतो, काय ग, काय विचारतोय मी? आणि ओवी म्हणते, काय नाही, अभ्यासाची पुस्तकं काढत होते, अभ्यास करते थोडा वेळ. ओवी बॅग उचलते आणि बेडवर बसते. ओवी बॅग धरूनच बसलेली असते आणि ऋषिकेश म्हणतो, म्हणजे आईनं सांगितलेलं बसले वाटतं डोक्यामध्ये, चांगलंय चांगलंय. आणि तुला एक सांगू का, आम्हाला तुझा अभिमान वाटतो, आमचं गुणी बाळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक, आमच्यापासून काही लपवत नाही, सगळ्या गोष्टी शेअर करते. हां, जरा मोबाईलमध्ये गेम जास्त खेळते, पण त्या पण सवयी आपल्याला हळूहळू कमी करायच्या. त्यावर ओवी हं म्हणते. ऋषिकेश पुढे म्हणतो, आई बाबा जरा आपल्या मुलांना ओरडतात, पण ते जास्त मनावर लावून नाही घ्यायचं, कारण आई बाबा आपल्या मुलांच्या भल्याचाच विचार करत असतात. हां, आई जरा जास्त ओरडते, पण सगळ्यात जास्त प्रेम ती तुझ्यावरच करते. अगं ती माझ्यावर इतकं प्रेम करत नाही जेवढं ती तुझ्यावर करते, कारण तू तिचा लाडोबा आहेस, लाडोबा. आणि ऋषिकेश तिच्या कपाळाची पप्पी घेतो आणि म्हणतो, मी आहे बाहेर, तू अभ्यास कर आणि काही लागलं तर मला सांग. ओवी स्वतःशीच म्हणते, मी बाबाशी आज खोटं बोलले, पण कारण ती क्यूटू मला म्हणाली ना, मी मॅथमध्ये पास करते, चांगले गिफ्ट्स देते, मग माझं काही चुकलंय का? आणि परत ओवी म्हणते, एकदा ऐश्वर्या आंटी म्हणाली होती एकदा खोटं बोललं तर चालतंय, ठीक आहे. आणि इकडे मंदिरामध्ये शरू म्हणते, योग्यच बोललीस बघ वहिनी तू, आई आपल्या लेकरांचं ऐकतेच ऐकते. अगं बघ ना, माझ्या अजून अर्ध्या प्रदक्षिणा पण नाही झाल्या आणि देवी आईने माझं गाऱ्हाणं ऐकलं. जानकी म्हणते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? आणि शरू म्हणते, अगं ह्यांना यांचं मूल नकोय, पण ह्या प्रेग्नेंट आहेत आणि मला बाळ हवंय, पण माझी कूस रिकामी आहे, म्हणजे ह्यांचं दुःख ते माझं सुख आहे. आणि काय योगायोग आहे बघ ना, आम्ही आमचं दुःख सांगायला एकाच देवळात आलोय, जणू काय देवी आईनेच बोलून घेतलंय आम्हाला आणि एकमेकीसमोर उभं केलंय पर्याय म्हणून. जानकी विचारते, कसला पर्याय? त्यावर शरू म्हणते, अगं वहिनी तुला कळत कसं नाहीये, अविवाहित मुलीच्या पदरात मूल असलं तर ते समाजाच्या दृष्टीने पाप ठरतं, विवाहित बाईच्या कुशीत असेल तर त्यापेक्षा दुसरं पुण्य नाही ग. अगं वहिनी यांचं मूल मी सांभाळेल ना, माझं मूल म्हणून. आणि ती मुलगी म्हणते, नुसत्या मोठ्या घरच्या नाही तर मोठ्या मनाच्या सुद्धा आहात ताई तुम्ही. मग ताई तुम्ही कराल का हो असं? मला पण एका पापातून सोडवण्याचं पुण्य लागेल तुम्हाला. आणि हे बाळ तुम्ही तुमचं समजा, तुम्ही त्याला वाढवा, तुम्ही त्याला छान मोठं करा. आणि शरू म्हणते, हो चालेल. शरू म्हणते, तुम्ही फक्त बाळाला जन्म द्या, मी बाकी सगळा खर्च करेल. आणि जानकी दोघीच्या तोंडाकडे पाहत, जन्माला आलं ना ते बाळ मला द्या. जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही, हा असला वेडावाकडा विचार करायचा नाही हा, हे सरळ सोपं नाहीये. त्यावर शरू म्हणते, काय ह्यात वेडवाकडा आहे वहिनी, सरोगेट करत नाहीत का बायका? आता देवकीचा कान्हा यशोदेने सांभाळलाच की. आणि जानकी म्हणते, बस करा बन्स, ते देवाचं देवपण होतं म्हणून सावरून गेलं, आपण साधारण माणसं आहोत आणि तुम्ही जो विचार करताय त्याला खूप मोठी प्रोसिजर आहे. मुळात तुम्ही ओळखता हिला?
तुम्ही दोघी एकमेकीला ओळखत नाही, तुम्ही आधी घरी चला. या सगळ्या भानगडीमध्ये आपल्याला पडायचं नाहीये. जानकी त्या मुलीला हात जोडते आणि म्हणते, ताई माफ करा, आम्हाला काही या भानगडीमध्ये पडायचं नाही. आणि शरूचा हात धरते आणि म्हणते, चला. जानकी म्हणते, उद्या काही कमी जास्त झालं तर चला. आणि त्यावर शरू म्हणते, अगं वहिनी काही कमी जास्त होणार नाही. ती मुलगी म्हणते, हो तुम्ही सांगा ना कसं करूया. शरू म्हणते, तुम्हाला तुमच्या घरच्यांनी बाहेर काढले ना, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या राहण्याची सोय मी करते आणि जो काय खर्च होईल ना प्रेग्नन्सीचा तो सगळा माझा खर्च असेल. तुम्ही फक्त छान बाळ जन्माला घाला आणि ते मला द्या. जानकी तिला शुद्धीत आणल्यासारखं म्हणते, शर्वरी वंश. आणि शरू म्हणते, यानंतर तुम्हाला तुमच्या बाळाची काळजी करायची काहीच गरज नाही. ती मुलगी विचारते, पण तुम्ही तुमच्या घरी काय सांगणार? त्यावर शरू म्हणते, ते मी बघते हो, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि जानकी शरूला म्हणते, शर्वरी वंश हे सगळं सोपं नाही आहे हो. शरू म्हणते, माझ्या डोक्यात प्लॅन क्लिअर आहे, मी घरी हेच सांगणार आहे की मी प्रेग्नेंट आहे. जानकी म्हणते, काय? आणि शरू म्हणते, हो मी घरी हेच सांगणार आहे की मी म्हणजे 1-2 दिवसामध्ये सांगणार आहे की मी प्रेग्नेंट आहे आणि 9 महिन्याने सांगेल की हे बघा मला बाळ झालं. जेव्हा ह्या बाळाला जन्म घेत देतील तेव्हा मी हे बाळ घरी घेऊन जाईल आणि तेव्हा सांगेल की हे बाळ माझं आहे. शरू जाम खुश असते आणि म्हणते, वहिनी डन, आता मी घरी हेच सांगणार आहे की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. शरू म्हणते, रादर आपण सांगूया की मी प्रेग्नेंट आहे. जानकी घाबरते आणि म्हणते, काय? आणि शरू म्हणते, डन. दोघेही खुश होतात. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये सौमित्र आणि अवंतिका मुंबईला जायला निघालेले असतात आणि आई म्हणते, नाही म्हणजे नाही, आधी बॅग खाली ठेव. आणि सौमित्र आई म्हणते, ऐकलं ना, माझा याला स्पष्ट नकार आहे. आणि तिथे ऋषिकेश येतो. आई म्हणतात, बरं झालं ऋषिकेश तू इथे आलायस, बघ हे मुंबईला जायला निघालेत, तुला तर ह्यांनी सांगितलंच असेल, मला हे अजिबात मान्य नाही आणि तुला पण मान्य नाही. मग झालं तर मला आणि ऋषिकेशला हे मान्य नाही, नाही म्हणजे नाही. ऋषिकेश म्हणतो, आई मला मान्य आहे. आई म्हणते, अरे हे आपलं घर सोडून मुंबईला चाललेत आणि तुला हे मान्य? तूच बोलतोयस ना हे? आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो आई मीच आहे आणि मी सांगतो तुला मला का मान्य आहे. शहरामध्ये जाऊन त्यांचं करिअर चांगलं होईल, ग्रोथ होईल. जर संधी चालून येत असेल तर आपण त्यांना सपोर्ट करायला नको का? आपण त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. अडथळा आणून कसं चालेल, हो की नाही? त्यावर आई म्हणते, तू काही म्हण, मला हे अजिबात आवडलेलं नाही आणि पटलेलं सुद्धा नाही आहे. त्यावर अवंतिका म्हणते, आई वाईट वाटून नका घेऊ, खरं तर आम्हाला किती त्रास होतो हे घर सोडून जाताना माहिती आहे का तुम्हाला? ह्या घरात मिळालेलं प्रेम, आपुलकी हे आम्ही कधीच विसरू नाही शकत. आम्ही खूप मिस करत राहणार आहोत तुम्हाला. आम्ही प्रॉमिस करतो की आम्ही येत जात राहू. अवंतिका पुढे म्हणते, आई पाखरं मोठी झाली की घरटं सोडून जातात असं म्हणतात आणि परत ती घरट्यातच येतात. तसंच आम्ही पण येऊ पुन्हा.
शरू म्हणते, आई आम्ही कायमचं नाही जात आहोत. आणि सौमित्र पण म्हणतो, आई बोल ना गं काहीतरी. ऋषिकेश आईजवळ येतो, आईच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आईला म्हणतो, आई असं नको ना नाराज होऊ, त्या दोघांना परमिशन दे ना जाण्याची. आई डोळे पुसते आणि तडक त्यांच्या रूममध्ये जाते आणि हे तिघं जण त्यांच्या मागे आई आई करत जातात. वरून सारंग ऐकत असतो आणि तो बैल म्हणतो, सौमित्र दादा आणि अवंतिका वहिनी मुंबईला जात आहेत, म्हणजे आता ऋषिकेश दादाची आणि जानकीची बाजू घेणारे दोन वकील ह्या घरातून कमी होणार आहेत. वा वा. आणि इकडे मंदिरामध्ये जानकी शर्वरीला बाजूला घेते आणि म्हणते, तुम्ही जो हा विचार करताय ना तो चुकीचा आहे, हे तुम्ही बरोबर नाही करत आहे. आणि शर्वरी म्हणते, अगं वहिनी चूक बरोबरच्या सीमाना कधीच्याच पुसल्या गेल्या आहेत. माझी सासू अचानक येते आणि म्हणते प्रेग्नेंट होऊन दाखव, हे बरोबर आहे? विक्रांत माझ्यावरचा दोष स्वतःवर घेतो, हे बरोबर आहे? माझी सासू विक्रांतचं दुसरं लग्न करून देणार आहे, हे बरोबर आहे? फार कशाला ही अशी व्रत करून प्रदक्षिणा घालून मूल होणार आहे, हे बरोबर आहे? काय बरोबर काय चूक? त्यावर जानकी म्हणते, काय चूक हे मला माहिती नाही, पण जो हा विचार करताय ना तो मात्र चुकीचा आहे. कसं शक्य आहे हे? प्रत्यक्षात कसं घडवून आणणार तुम्ही? एक दोन दिवसाचं एक दोन महिन्याचं नाटक नाही आहे हे, 9 महिन्याचं नाटक आहे. 9 महिने, 9 महिने तुम्ही खोटं प्रेग्नन्सीचं नाटक कसं करू शकता? आणि त्यावर शरू म्हणते, नाटक सिनेमामध्ये दाखवतात की तसं करूया. आणि शरू तिला सांगते, बघ हा असं हळूहळू पोट वाढवत जावं लागेल, कदाचित कजात असं खोट्या खोट्या उलट्या कराव्या लागतील, हळूहळू डोहाळे करेल मी. आणि त्यावर जानकी म्हणते, बास बास, हे सगळं TV serial नाटक सिनेमा यात चालतं, खऱ्या आयुष्यात नाही. खऱ्या आयुष्यात आपण असं खोटं वागू शकत नाही, हे शक्य नाही. शरू म्हणते, अगं वहिनी तूच नाही म्हणालीस तर कसं चालेल, सगळं संपल्यातच जमा आहे ना गं वहिनी, प्लीज. अगं माझी सासू विक्रांतचं 2 महिन्यात दुसरं लग्न लावून देणार आहे. खरंच अगं मग माझं आयुष्य बरबाद झालं ना. आणि त्यांचे टोमणे ऐकून विक्रांतवर मानसिक परिणाम झाला म्हणजे. आणि जानकी म्हणते, काही होणार वाट लागेल वहिनी, नको ना गं असं होऊ दे वहिनी, ऐक ना गं, मला आई आई व्हायचंय वहिनी, ऐक ना गं, मला बाळ हवंय. शरू रडत असते, विनवण्या करत असते आणि जानकी म्हणते, वंस हे शक्य नाही. आणि जरा चढत्या आवाजात जानकी म्हणते, या सगळ्यात मी तुम्हाला साथ देऊ शकत नाही. शर्वरी म्हणते, ठीक आहे वहिनी, तू माझ्या अशा परिस्थितीमध्ये साथ देऊ शकणार नाहीस ना, मग मी जगून तरी काय, चूक बरोबर बघायला तू आहेसच ना. आणि शरू पण त्याच जागेवर जाते ज्या जागेवरती मुलगी डोकं फोडून घेत असते आणि शरू पण तेच करते. जानकी तिला अडवते आणि म्हणते, वंस काय करताय? शर्वरी वहिनी मला जगायचं नाहीये. आणि शरू तिला लांब ढकलून देते. ती मुलगी पण कमालीची घाबरते आणि शरूला चक्कर येते. ती मुलगी म्हणते, ताई उठा ना ओ, डोळे उघडा. आणि जानकी पाणी पाणी करते.
ती मुलगी जाऊन पाणी घेऊन येते. जानकी म्हणते, अरे देवा, कसली परीक्षा घेतोयस तू? आणि हे सगळं लांबून ऐश्वर्या पाहत असते. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई नानांना म्हणतात, अहो ऐकताय ना, सांगा ना मग ह्यांना काही, हे मुंबईला निघाले केससाठी म्हणून निघालेत, पण जाणार आहेत कायमचेच. आणि सौमित्र म्हणतो, आई आम्ही कायमचे नाही चाललोय. त्यावर आई म्हणते, हां मला माहिती आहे, आता तुम्ही मुंबईला जाणार म्हणजे तिकडेच काम करणार. आई अवंतिकाला म्हणते, अवंतिका मी तुझी सासू आहे, तू माझं ऐकलं पाहिजेस ना. आणि त्यावर अवंतिका म्हणते, आई असं म्हणते. आणि मध्येच नाना म्हणतात, अगं हा सृष्टीचा नियम आहे सुमित्रा, तुला कळत कसं नाही? आई म्हणते, अहो आपली पिल्लं घरटं सोडून जात आहेत आणि तुम्ही म्हणताय. आणि त्यावर नाना म्हणतात, अगं आपल्या मुलांनी उंच भरारी घ्यावी असं जर वाटत असेल ना तर त्यांना मुभा द्यावी, नाही तर त्यांना हे घरटं नाही तर पिंजरा वाटेल, पिंजरा. आणि त्यावर आई म्हणते, मलाही कळतंय हो, मी त्यांना अडवत नाहीये, पण एक आईचं मन, माझी मुलं माझ्यापासून लांब चाललेत म्हणून वाईट वाटतंय मला. आणि असं म्हणून आई रडत असते. आई वैतागते आणि म्हणते, जा काय करायचं ते करा, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. आणि अवंतिका आईजवळ येते आणि म्हणते, तुम्हाला सांगू का, तुम्ही एवढ्या रागवलाय चिडलाय तरीसुद्धा तुम्ही क्यूटच दिसताय. हे ऐकून सौमित्र, ऋषिकेश आणि नाना हसतात. आई म्हणते, काय उपयोग, ऐकतंय का माझं कुणी? मी जज असते ना तर ह्या दोघांनी माझं बरोबर ऐकलं असतं. सौमित्र म्हणतो, खरं तर छान दिसतील तू जज म्हणून. आणि अवंतिका म्हणते, अगदी क्युटी. सौमित्र म्हणतो, आई कधी कधी थोडा दुरावा आला तर त्यात वाईट काय? हा दुरावाच आहे जो जवळ येण्याची ओढ निर्माण करतो. सौमित्र आईला शब्द देतो, म्हणतो की हा दुरावा फार काळ नाही टिकणार, आम्ही लवकरच परत घरी येऊ. मग त्यावर आई म्हणते, काळजी घ्या आणि हे बघ मला रोज फोन करायचा. आणि सौमित्र म्हणतो, हो मी तुला रोज रात्री फोन करेल. आई म्हणते, शक्यतो 9च्या आधीच करत जा, लवकर झोपतात ना नाना. हे ऐकून तिघे पण हसतात. आणि आई अवंतिकाला म्हणते, अवंतिका मी तुला सोप्या सोप्या अशा पाककृतीचे लिस्ट बनवून देते हां, हे घरच करत जा, बाहेरचं खात जाऊ नका. अवंतिका म्हणते, डोंट वरी आई, तुम्ही जसं सांगताय ना मी अगदी तसंच बनवणार आहे. आणि आई म्हणते, बनवशील ना, बनवा बनवी करू नको हा माझ्याशी. आणि ऋषिकेश म्हणतो, चला निघायची वेळ झाली. आणि सौमित्र ऋषिकेशच्या गळ्याला पडतो. ऋषिकेश म्हणतो, काळजी घ्या. आणि अवंतिका सौमित्र नानाच्या पाया पडतात, आईच्या पाया पडतात. आई म्हणते, आनंदात राहा, काळजी घ्या. आणि आई म्हणते, तुम्ही जानकीशिवाय जाणार आहात का? सौमित्र म्हणतो, आई आता नको, वहिनी इमोशनल झाली ना तर माझा पाय नाही निघणार इथून, मी वहिनीशी नंतर फोनवर बोलतो. आणि नाना डोळे पुसतात. सौमित्र निघतो आणि ऋषिकेश म्हणतो, मी ह्यांना गाडीपर्यंत सोडून येतो. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शरू जानकीला म्हणते, तुझ्यामुळे जे गुरुजी भेटलेत ना ते खरंच मी धन्य झाले ग. शरू तिच्या सासूला म्हणते, आणि ते गुरुजी म्हणालेत की 2 दिवसामध्ये काहीतरी चमत्कार घडेल आणि आपल्या घरात पाळणा हलेल. आणि जानकीला वाट लावत लावत शरू तिच्या गळ्याला पडते. आणि जानकी म्हणते, हे खोटं आहे शर्वरी वंसा. आणि ऐश्वर्या म्हणते, जानकी तयार राहा, एक मोठं संकट तुझी वाट पाहत आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये.